आणि जागतिक महिला दिनानिमित्त आपण जो या ठिकाणी एक छोटेखानी एक कार्यक्रम आयोजित केलेला आहे तो म्हणजे आपल्या शाळेतील संस्थेतील ज्या महिला कर्मचारी आहेत त्यांचा सन्मान व्हायला पाहिजे. आणि मग हा सन्मान करत असताना इकडे मॅडम असतात आणखी बरं वाट झालं असतं, पण मॅडम दुसऱ्या एका कार्यक्रमाला गेल्यामुळे मला असं वाटलं की ही उणीव नको राहायला, आणि म्हणून मग मी ते बसल्या बसल्या साठे सरांना बोलवलं. साठे सर म्हणजे हे असं थोडंसं नियोजन करू, तर म्हणजे काय हरकत नाही.
जे बोलेल त्याला फक्त उभा कर.
या कार्यक्रमानिमित्त जगभरामध्ये कार्यक्रम चालू आहे आणि सर्वांचं वैशिष्ट्य काय तर जागतिक महिला दिन. तुम्ही जर यूट्यूबवर वगैरे गेलात, ज्यांच्याकडे मोबाईल वगैरे आहे तर असं भरगच्च तुम्ही वाचायला कंटाळा एवढं त्याच्यावर येईल. पण खऱ्या अर्थानं जागतिक महिला दिनानिमित्त किंवा दिनाच्या पलीकडे जाण्यापूर्वी नेमकी एक प्रकार काय समजून घेणं आवश्यक आहे. मी जागतिक महिला दिनाविषयी काहीच बोलणार नाही. तर विषय असा आहे की जगाच्या पाठीवर किती देश आहेत कोण सांगेल? सर दोनशे बत्तीस म्हणते, तुम्ही कोणी? तेहतीस. तुम्ही एखादं एकोणतीस म्हणा, काय हरकत नाही. म्हणजे साधारणतः दोनशे बत्तीस देश असतील, तेहतीस असतील, नाही तर दोनशे असतील. परंतु जेवढे देश आहेत तर जगाच्या पाठीवर जेवढे देश आहेत त्याच्यापैकी फक्त भारत देशामध्ये स्त्री देवतांची जास्त पूजा केली जाते. जगात इतर ठिकाणी स्त्री देवताच नाहीये. युट्यूबवर जाऊन बघा. आणि याच जगाच्या पाठीवर महिलावर अत्याचार होणारा सर्वात जास्त देश आहे तो भारत. बघा, एकीकडे देव म्हणायचं, पुन्हा जोड्यानं मारायचं, एकीकडे देव म्हणायचं, त्रास करायचा. म्हणजे काय चाललं लोकांचं? तर हे जुन्या पिढीचं काही पण होऊ द्या, पण नवीन मुलांनी नवीन मुलींना हे समजलं पाहिजे की महिला दिन म्हणजे काय. आणि म्हणून मला या ठिकाणी थोडंच सांगायचं आहे. पण विषय असा आहे की संत गाडगे महाराज एकदा त्यांचं कसं कीर्तन करत होते, काय करत होते सगळ्यांना माहिती, परंतु ते कीर्तनात एकदा म्हणू लागले, तुमच्या माझ्या देवी कोण. ते ते गायचे, त्याला चाल असो नसो पण ते त्याचा विचार फार महत्वाचा आहे. ते तुमच्या माझ्या देवी कोण म्हणजे प्रश्न ते जनतेला विचारायचे, त्याच्यातून उत्तर घ्यायचे. कीर्तनाची त्यांची पद्धत होती. आणि मग लोक सांगायचे खालून, एक जण म्हणजे मर्याई आमची देवी, दुसऱ्यानं म्हणायचं अंबाबाई आमची देवी, तिसऱ्यानं म्हणायचं येडाबाई आमची देवी, चौथ्यानं काय म्हणायचं लक्ष्मीबाई आमची देवी.
तर ते म्हणायचे हो ह्या सगळ्या तुमच्या देवी, तुमच्या माझ्या पण ह्याच देवी. केलं काय त्यांनी? प्रश्न आहे. पुन्हा पुन्हा त्या जनतेला प्रश्न विचारले, त्यांनी नेमकं जीवनात केलं काय? तर काहीच नाही. काय केलं त्यांनी? कोंबडं बकरं कापून खाई. ह्या देवींनी काय केलं? कोंबडं बकरं कापून खायचं. पलीकडे ह्यांचं काम नाही. म्हणून स्त्रियावर अशी वेळ आहे. तर खऱ्या अर्थानं तुमच्या माझ्या देवी कोण? तर ते असं म्हणतात, शिवाजी महाराजांना कोणी घडवलं माहिती आहे ते? मग परत चुकीचं व्हायचं. शिवाजी महाराजांना कोणी घडवलं तर जिजाबाईनं. तुमची माझी देवी कोण? जिजाई आणि सरस्वती आमची देवी. ज्या जिजाबाईनं देव शिवाजी महाराजाला घडवलं, ज्या सरस्वतीनं आपलं ज्या सावित्रीनं सरस्वती तुमच्या दारात आणून पूजा करायला तुमच्या घरोघरात उपलब्ध करून दिली. नंतर ही सरस्वती अगोदर श्रीमंताच्या घरातच बसायची, गोरगरिबाच्या घरात जात नव्हती ती. तिला प्रत्येकाच्या घरात जाण्याची संधी यांनी उपलब्ध करून दिल्या. ह्या खऱ्या अर्थानं तुमच्या माझ्या देवी आहेत. आणि यांनी काय केलं तर जीवनामध्ये एवढं महान कार्य केलं की रांदा उष्टी खरकटे काढा याच्या पलीकडे जाऊन कसं जगावं, माणूस म्हणून कसं जगावं, हे जगण्याचा संदेश या थोर क्रांतिकारक महिलांनी दिलेला आहे. मग खऱ्या अर्थानं इथून पुढे कोणत्या देवीला मानावं तुम्ही ठरवा, शिकणाऱ्यांनी ठरवलं पाहिजे. आमचं भागलं आतापर्यंत, तुमचं भागते का बघा. आणि त्याच्याही पुढे जाऊन गाडगे महाराज काय म्हणतात, तर त्यांचं सुंदर गीत आहे की प्रत्येकाला ज्याला आपण देव म्हणतो. मी एकदा मुलीला पण सांगतो, इकडे आमचा एक झाला पण होता काल परवा एक विषय, काय झाला होता रे ते महादेवाचं काहीतरी, पृथ्वी बाई बोलती काय काहीतरी झालं ते, हा
आवाज शांत करा दोघे सगळे.
सबसे बडा कोण, तर ते गीत होतं. ते सगळं करून करून शेवटी माणसावरच आलं होतं. तसं गाडगे महाराज म्हणतात की दगडाचा देव त्याला वडराचा भेव. काय म्हणजे एखादा दगडाचा देव असेल तर त्याला भीती कुणाची? वडराची. जे अग्नीचा देव त्याला वाऱ्याचं भेव, पाण्याचा देव त्याला कुणाचं नको. म्हणजे असं पाहिलं तर ज्या ज्या प्रतिमेत आपण देवाला पाहू त्याला कुणाचं ना कुणाचं भय आहे. फक्त भय हे जर संपायचं असेल जीवनातलं तर मग शिकावं लागतं, आणि शिकून माणूस शहाणा होतो. माणूस म्हटलं, स्त्रिया नाही म्हटलं, माणूस शहाणा होतो. आणि खऱ्या अर्थानं एक म्हण आहे प्रचलित मराठीमध्ये, का आली मला माहित नाही, तुम्ही मराठी शिकवतात, की लेकी बोले सुना लागे किंवा कुत्रा कुत्र्या बोले सुना लागे, असं काहीतरी म्हण आहे. <clears throat> हा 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 जाऊ दे, अर्थ एकच झाला. म्हणजे बोलणार पोरांना लागणार पोरीला, किंवा बोलणार मुलीला लागणार मुलांना.
तर विषय असा महत्वाचा आहे की आता शिकला माणूस म्हणजे काय शिकला, तर जीवनामध्ये <clears throat> स्त्रियावर अन्याय अत्याचार होतच राहतात, आजही होतात, पूर्वी होत होते आणि इथून पुढेही होते. हे थांबल कुठं? तर महर्षी धोंडो कर्वे, केशव कर्वे यांचं आपल्याला जीवन कार्य ऐकावं लागेल, वाचावं लागेल. ते असं म्हणतात की स्त्री शिकून चालणार नाही. बघा किती भयान विचार आहे. ते म्हणतात शिक स्त्री शिकण्यापूर्वी अगोदर पुरुषाने शिकावं लागेल. पुरुष जर शिकला तरच खरी शिकण्यात मजा आहे, स्त्री शिकण्यात मजा आहे. किंवा जो पुरुष शिकला त्याच्याच घरची स्त्री शिकू शकते, जो पुरुष शिकला त्याच्याच घरच्या स्त्रीचा सन्मान होऊ शकतो. आता तुम्ही म्हणणार शिकणं म्हणजे डॉक्टर सुद्धा त्यांच्या पत्नीवर अन्याय अत्याचार करतो, नेता मंत्री सुद्धा अन्याय अत्याचार करतो. मग शिकणं म्हणजे काय? शिकणं म्हणजे पुस्तक वाचणं नव्हे. शिकणं म्हणजे काय? इंग्लिशमध्ये बोलणं नव्हे. शिकणं म्हणजे काय की समोरची व्यक्ती माणूस आहे हे समजणं. स्त्री सुद्धा एक माणूस आहे, तिला एक भावना आहे, तिला एक विचार आहे, ती स्वतंत्र एक व्यक्ती आहे, हे अस्तित्व मान्य करणं म्हणजे शिकणं होय. आणि मग काय म्हणतात की शिकलेले पुरुष सुद्धा महिलांना म्हणतात, मी का आपल्याकडं दुबे मॅडम नावाच्या एक मॅडम होत्या, बऱ्याच जणांना माहित नाही, ताईला माहिती, त्या आता हयात नाही. तर त्यांचे मिस्टर आणि आम्ही एकदा जेवायला